नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी खुशखबर तुमच्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. उर्वरित पंधराशे रुपये तुम्हाला लवकरच या ठिकाणी पाठवले जाणार आहे. आणि विशेष म्हणजे ही तारीख पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि ही तारीख स्वतः महिला बाल विकास मंत्री अदिती एस तटकरे मॅडमनी जाहीर केलेली आहे आपल्या ट्विटरच्या माध्यमातून. तर हे उर्वरित पंधराशे रुपये तुम्हाला किती तारखेपर्यंत मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. महिला दिनानिमित्त ज्या महिला पात्र आहे अशा महिलांना तीन हजार रुपये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले होते. तर महिलाच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये यायला पाहिजे होते, पण तीन हजार रुपये न येता फक्त पंधराशे रुपये येत होते. बालविकास मंत्रालयामार्फत तुम्हाला या ठिकाणी तीन हजार रुपये पाठवण्यात आलेले होते असं महिला व बालविकास मंत्री अदिती मॅडमनी सांगितलेलं होतं. पण पंधराशे रुपये येत असल्यामुळे त्यांनी काल आपल्या ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर उर्वरित पंधराशे रुपये कशा प्रकारे येणार आहे आणि केव्हा येणार आहे तर बघून घ्या. तर बघा महिलांनो, अदिती एस तटकरे मॅडमचं ट्विटर अकाउंट आहे. या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. म्हणजे तुम्हाला सात मार्चपासून अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. सध्या पंधराशे रुपये येत आहे. ठीक आहे. नंतर बघा, ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे. तर महिलांना या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, तीन हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी दोन टप्प्यात मिळणार आहे. जो पहिला टप्पा सुरू झालेला तो असणार आहे सात, आठ आणि नऊ मार्चच्या, म्हणजे सात, आठ आणि नऊ मार्चला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल पंधराशे रुपये पहिल्या हप्त्याचे म्हणजे फरवरी महिन्याचे. आणि मार्च महिन्याचे पैसे जे आहे हे तुम्हाला दहा, अकरा आणि बारा मार्चपर्यंत लक्षात ठेवायचं, दहा, अकरा आणि बारा मार्चपर्यंत तुम्हाला पैसे पाठवले जाणार आहे मार्च महिन्याचे. तुम्हाला या ठिकाणी तीन हजार रुपये पाठवलेले आहे, फक्त तुमच्या अकाउंटमध्ये टप्प्याटप्प्याने येणार आहे. ठीक आहे, एक खट्टे तीन हजार रुपये तुम्हाला न येता हे जे पैसे आहे हे दोन टप्प्यात तुम्हाला पाठवल्या जाणार आहे. ज्या महिलाला फरवरीचे पैसे आलेले आहे त्याच महिलांना मार्च महिन्याचे पण पैसे या ठिकाणी येणार आहे, लक्षात ठेवायचं. कारण जवळपास पंधरा लाख महिला या ठिकाणी अपात्र केलेल्या चारचाकी वाहनामुळे, आणि ज्या महिलाला फरवरीचे पैसे आले नाही त्यांना मार्चचे पण पैसे येण्याचे चान्सेस कमीत कमी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला फरवरीचा हप्ता आला तरच तुम्हाला मार्चचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे, मार्चचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. हे खूप आनंदाची बातमी आहे. आता काळजी करण्याचं काही कारण नाही. तर बारा मार्चच्या आतमध्ये तुम्हाला हे पैसे येऊन जाईल. उर्वरित पंधराशे रुपये जे राहिलेले आहे ठीक आहे, तीन हजारामधले तर तुम्हाला हे बारा मार्चपर्यंत येऊन जाईल. ठीक आहे महिलांनो, तर या ठिकाणी आता शंभर टक्के क्लिअर झालेला आहे की उर्वरित पंधराशे रुपये जे आहे हे तुम्हाला दहा, अकरा आणि मार्च या तीन दिवसामध्ये केव्हा पण येऊ शकतं, कारण बारा मार्चपर्यंत प-, उर्वरित पंधराशे पाठवण्याची सुरुवात होणार आहे. म्हणजे मार्च महिन्याचे पंधराशे रुपये दुसऱ्या टप्प्यात पाठवला जाणार आहे. म्हणजे दहा, अकरा, बारा मार्च दरम्यान तुम्हाला उर्वरित पंधराशे रुपये येऊन जाईल. ठीक आहे, बारा मार्चपर्यंत तुम्हाला या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे, कारण दुसरा टप्पा जो आहे हा बारा मार्चपर्यंत पूर्ण होणार आहे. म्हणून प्रत्येक महिलांनी बारा मार्चपर्यंत पैसे यायची वाट पाहायची. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या महिलाला फरवरीचे पंधराशे आलेले आहे त्याच महिलाला मार्चचे पण पंधराशे येऊन जाईल, कारण जवळपास पंधरा लाख महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहे. तुम्हाला अगोदर हप्ते आलेले आहे पण फरवरी आणि मार्च हप्ता आला नसेल समजून जा, तुम्हाला या ठिकाणी अपात्र केल्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर तुम्हाला फरवरीचे पैसे आले की नाही आले हे कमेंट करून सांगायचं, मार्चचे पैसे आले की नाही आले हे कमेंट करून सांगायचं. ठीक आहे, मार्चचे पैसे आले नसेल तुम्हाला दहा, अकरा, बारा मार्चपर्यंत शंभर टक्के येऊन जाईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.